नमस्कार, घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे धिरडे म्हणजेच भगरीचे धिरडे. यामध्ये आपण बिलकुलही साबुदाणा वापरणार नाही, त्याचप्रमाणे बटाटा वगैरे काही वापरणार नाही, फक्त भगर वापरूनच आपण हे उपवासाचे कुरकुरीत आणि जाळीदार असे अगदी सोप्या पद्धतीचे डोसे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे घेतलेले आहे एक वाटी भगर. याला काही भागात वरई देखील म्हटलं जातं किंवा उपवासाचा तांदूळ असे देखील म्हणतात. आता आपल्याला ही भगर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. भगर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता ही धुतलेली भगर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भगर टाकली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर मी इथे याचं छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जरासं रवाळ असं हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे एका पात्रामध्ये काढून घेऊयात. सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता याच भांड्यामध्ये मी इथे घेतलेले आहेत कच्चे शेंगदाणे आणि दोन हिरव्या मिरच्या, हे देखील मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी फिरवून अजून एकदा वाटून घेऊया. आता हे वाटलेलं शेंगदाणे आणि मिरची यामध्ये या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊया. हवं असेल तर तुम्ही यामध्ये दही देखील ॲड करू शकता किंवा थोडीशी साखर घातली तरी चालते. आता हे मिश्रण मी दहा मिनिटांकरता भिजायला ठेवत आहे आणि दहा मिनिटांनंतर हे बॅटर छान असं भिजलेलं आहे. चला तर आता आपण गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया, कारण डोसा पहिलाच डोसा बनवतोय तो चिटकू नये, त्यामुळे थोडंसं तेल टाकून छान असं पसरवून घेऊया. आता तवा गरम झालेला आहे, यावरती आपण हे धिरडे सोडूया. तुम्ही याला धिरडे म्हणू शकता किंवा भगरीचा डोसा देखील म्हणू शकता. छान असं हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढं मोठं धिरडं हवं असेल तेवढं तुम्ही इथे पसरवून घेऊ शकता. तर मी इथे याच साईजचे धिरडे बनवणार आहे. तर व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. आता आपण यावरून थोडंसं तेल टाकून घेऊयात, त्यामुळे धिरडे म्हणजेच आपला हा डोसा एकदम कुरकुरीत असा तयार होतो. आता धिरडे छान असं खालच्या बाजूने शेकलेलं आहे आणि याला कडा देखील सुटलेला आहे. आता आपण हे पलटवून घेऊया.
तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूने किती छान असं लालसर आणि कुरकुरीत हे धिरडं भाजलेलं आहे. आता दुसरी बाजू देखील आपण भाजून घेतलेली आहे. इथे पाहू शकता अगदी छान असं हे पहिलं धिरडं आपलं तयार झालेलं आहे. कुरकुरीत तसेच जाळीदार देखील झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण इतर धिरडे देखील बनवून घेऊया. मी या साईजचे धिरडे बनवून घेत आहे. हवं असेल तर तुम्हाला जितकं मोठं तितकं तुम्ही धिरडे बनवू शकता. तर यामध्ये साबुदाणा, बटाटा काहीही न वापरता अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट सोप्या पद्धतीने पाच मिनिटांमध्ये हे धिरडे तयार होतात, तेही अगदी जाळीदार आणि कुरकुरीत. तर इथे मी दोन त्याचप्रमाणे तिसरं देखील धिरडं छान असं बनवून घेतलेलं आहे. तर याला वेळ देखील कमी लागतो आणि खायला देखील खूप सुंदर लागतात. पाहू शकता अगदी कुरकुरीत असे हे आपले धिरडे तयार झालेले आहेत. मऊ तसेच कुरकुरीत देखील आहेत. हे तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा.